बुलेटिनच्या सुरुवातीलाच राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईतल्या 50 जागांवर भाजप आणि शिंदे सेनेत रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईत महायुतीचा एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय आहे. अंतर्गत जागा वाटपाचा तिढा मात्र अजून सुद्धा कायम आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्यानंतर स्थानिक चर्चांना वेग येणार असल्याचं कळत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, अतिशय महत्त्वाची बातमी, मुंबईतल्या 50 जागांवर भाजप शिंदे सेनेत रस्सीखेच, काय अधिक माहिती?
नक्कीच दीपाली, मुंबई महापालिकेच्या अनुषंगाने ही महत्त्वाची बातमी आहे. एकीकडे महायुतीतच एकत्र लढलं जाईल अशा पद्धतीनं चर्चा केली जाते किंवा तशा पद्धतीचं भाष्य हे महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडनं होताना पाहायला मिळतंय. मात्र मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं 50 जागांच्या बाबतीत रस्सीखेच जी आहे हे शिवसेना आणि भाजपमध्ये प्रामुख्यानं होताना पाहायला मिळतंय. या 50 जागांच्या बाबतीत काय नेमका तोडगा काढणार आहेत हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. प्रामुख्यानं जर आपण पाहायला गेलं तर या 50 जागांमध्ये पश्चिम उपनगरातील जागा अधिक आहेत आणि यामध्ये जवळपास 44 नगरसेवक हे ठाकरे गटातून शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेले 44 नगरसेवक आहेत आणि या 44 नगरसेवकांनी भाजपच्या उमेदवारांचा त्यावेळेला पराभव केला होता आणि भाजपचे उमेदवार हे दुसऱ्या नंबरवरती राहिले होते. त्यामुळे या सगळ्या अनेक विभागांमध्ये, या प्रभागांमध्ये कडवी झुंज जी आहे ही झाली होती आणि याच जागांचा तिढा जो आहे हा अद्याप राहिलेला आहे. दहिसर, अंधेरी, गोरेगाव, वर्सोवा, घाटकोपर या सगळ्या परिसरांमध्ये या जागांवरनं तिढा जो आहे हा कायम राहिलेला आहे आणि याच प्रामुख्यानं मुंबई उपनगरातील जागांवरनं ही रस्सीखेच जी आहे ही होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या बाबतीत काय नेमका तोडगा काढला जातो हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे, कारण का मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं दोन्ही पक्षांसाठी एक एक जागा सुद्धा अधिक महत्त्वाची असणार आहे आणि 50 जागा हा खूप मोठा आकडा आहे आणि यावरनं वाद प्रतिवाद होण्याची दाट शक्यता जी आहे ही वर्तवली जाते. आणि याच अनुषंगानं आता ज्या वेळेला महायुतीचे प्रमुख नेते शिवसेनेकडनं एकनाथ शिंदे असतील किंवा भाजपकडनं देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला चर्चेला बसतील त्याच वेळेला या जागांचा तोडगा निघू शकतो अशा पद्धतीची चर्चा आहे. कारण का दोन्ही पक्षातील जे विभागीय नेते आहेत यांच्याकडनं सातत्यानं असं सांगितलं जातंय की या जागा आपल्याकडेच राहिल्या पाहिजेत आणि या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासमोर मोठा टास्क असणार आहे, कारण का 44 नगरसेवक हे ठाकरेंची साथ सोडून शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि यामध्ये जर या 44 जणांमध्ये काही जणांच्या उमेदवारी जर नाही मिळाली तर मात्र हे पुन्हा ठाकरेंकडे जाऊ शकतात आणि त्या नगरसेवकांना आपला विश्वासघात झाला की काय अशा पद्धतीची भावना सुद्धा निर्माण होऊ शकते. त्यामुळे 50 हा आकडा अधिक महत्त्वाचा आहे आणि याच अनुषंगानं आता या रस्सीखेचमध्ये काय नेमका तोडगा काढला जातो हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.